नमस्कार. आत्ता वाजलेत अकरा. मार्केट ओपन झालं आणि थोडं वरती जाऊन खाली आले. आता आपण एंट्री कुठं करायची बघा. असे चार पाच कॅन्डल झाल्या पाहिजेत आणि त्याच्यानंतर चार पाच कॅन्डल झाल्यानंतर एक शूटिंग स्टार झाली पाहिजे बाहेर येऊन, तिथं आपण एंट्री करूया. किंवा असं खाली पडत पडत आलं ना चालू कॅन्डल तर आपण इथे एंट्री करायची नाही. पडत पडत कुठेही किती येऊ द्या खाली, दोनशे पॉईंट तीनशे पॉईंट काही आपल्याला देणं घेणं नाही. आता आपण इथे एंट्री का करतोय बघा. आजचा लोच्या खाली त्यानं वेळ घालवला आणि कालच्या आणि आजचा बघ किती आहे, पंचवीस शंभरचा पुट आहे आपल्याला साधारणपणे एकशे आठ रुपये, म्हणजे एकशे वीसच्या आसपास आपल्याला ह्याला घ्यावं लागेल. पंचवीस शंभरचा पुट चांगला पैसे देईल. आणि हा खाली साधारणपणे बरं का, मला वाटतं पहिले टार्गेट पंचवीस हजाराचा असेल, पंचवीस हजारापर्यंत येईल, कारण सत्तर पॉईंट खाली यायला पाहिजे. एकशे वीस रुपये जे एंट्री जर झाली आपली पंचवीस शंभरची तर एकशे साठ ते सत्तर रुपये तर होईल तो, साठ सत्तर रुपये. बघूया आता आपण काय होतंय ते. कॅन्डल चालूच आहे बघा. आपण आपला नियम काय आहे, कालचा हाय, कालचा लो आणि कालचा क्लोज मार्क करायचा. आता कालच्या हायच्या खाली आहे मार्केट, ओके, आणि कालच्या क्लोजच्या पण आता सध्या खालीच आहे, म्हणून आपण सेल करायचा विचार करतोय. कालचा क्लोज किती आहे, पंचवीस हजार शंभराच्या आसपास तिथं क्लोज झाला होता आणि हाय होता पंचवीस हजार दोनशे वीस. कालच्या क्लोजच्या खाली आहे आपण वीस पंचवीस पॉईंट. कॉलला एंट्री जरी कॅन्डल तयार झाली तरी तिथं आपण विचार पण करणार नाही कॉलचा, फक्त पुटचा विचार करायचा आता, कारण कालच्या क्लोजच्या खाली आहे.
आणि किमान एक तासभर थांबून मग ब्रेक केला तर मुवमेंट चांगली येईल. आता हा या चालू कॅन्डलमध्ये जरी खाली येते येते किती खाली आला तर आपण एंट्री कुठं करणार, बरं केलीच मध्ये घुसलंच एका ठिकाणी तर त्याचा टॉप लॉस कुठं लावणार, म्हणून मध्ये आपण एंट्री करणार नाही. हा या चालू कॅन्डलमध्ये जरी शूटिंग स्टार झाली अजून एक किंवा दोन कॅन्डल नंतर बघूया आपण. अशा पद्धतीने चार पाच कॅन्डल झाल्या आणि एक कॅन्डल बाहेर येऊन तयार व्हायला पाहिजे, बाहेर येऊन शूटिंग स्टार एक झाली पाहिजे. इथे बघा, इथे वर दिसते तुम्हाला, वरच्या कडेला आहे त्या कॅन्डलचा थोडा अभ्यास करावा लागतोय. सात आठ कॅन्डल महत्त्वाचे आहे त्या. हे इथं आहे बघा कॅन्डल, हां अशी कॅन्डल झाली पाहिजे इथे येऊन. एक तासभर थांबून तशी कॅन्डल झाली तर
आपण अजून ट्रेडच केलेलं नाही. जरा स्पीड करतो या याच्यामध्ये, म्हणजे थांबवतो, व्हिडिओ मोठा होतोय. इथं जर शूटिंग स्टार झाली बरं का तर आपण पुटला एंट्री करू शकतो या जागेवर. शूटिंग स्टार म्हणजे ते वरती गोल केले ना तशी सेम झाली, त्याच्या वरच्या बाजूचा एस एल लावायचा. झाले बघा. आता बघा ऑप्शन कितीला आहे, चोवीस शंभरचं एकशे बावीस तेवीस. ओके, एकशे बावीस तेवीसला पण एंट्री करूया. पंचवीस हजार चोवीस हजार नऊशे ऐंशी टार्गेट ठेवा पहिलं, चोवीस हजार नऊशे ऐंशीच पहिलं टार्गेट, चोवीस हजार नऊशे ऐंशी किंवा नव्वद, पण पंचवीस हजाराच्या आसपास येईल पहिल्या एका कॅन्डलमध्येच, एक दोन तीन कॅन्डलमध्ये. इथे शूटिंग स्टार झाली, आपण जे खाली जे गोल केले ना या ठिकाणी
तिथं शूटिंग स्टार झाली. एकशे बावीसला आपण एंट्री केली, आपण एकच लॉट एंट्री केली बघा. आता वरनं ते जवळजवळ एकशे वीस पॉईंट खाली आलं आहे, अजून खाली किती जाणार? जर इथं ते वीस किंवा पन्नास पॉईंटच्या आत असतं तर आपण इथं दोन लॉट टाकले असते. तर एकच लॉट आहे, एकशे अठरा चार रुपये खाली आला आहे.
चांगलं. सव्वीस छत्तीस, एकशे वीस ते छत्तीस. Okay, cost to cost stop loss आणूया आपण आता. एकशे बावीस चोवीस चालूया.
पहिलं टार्गेट पंचवीस हजार, दुसरं टार्गेट चोवीस नऊशे.
तर येईल म्हटलं होतं बघा, पंचवीस हजार सात. अजून एक पंधरा पॉईंट वीस पॉईंट खाली जर इंडेक्स आला तर आपल्या टार्गेट पैसे येते. पण प्रीमियम एवढं फास्ट खाते बघा. इंडेक्स कुठे होता? चोवीस सॉरी पंचवीस एकशे दहा ज्यावेळेस होता त्यावेळेस बेचाळीस, पंचवीस शंभरचा पूट होता एकशे पंचेचाळीस शेहेचाळीस, आता आहे एकशे चाळीस, म्हणजे जवळजवळ पाच सहा रुपये प्रीमियम खाल्लं त्यांना अर्ध्या तासात, एका तासात सॉरी.
अजून पण मला वाटतंय चोवीस नऊशे ऐंशी, चोवीस नऊशे नव्वदपर्यंत यायलाच पाहिजे आज.